गणेशोत्सवात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अवजड वाहनांना बंदी. गणेशोत्सव काळात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अवजड वाहतूक बंदी करण्यात आली आहे. सोळा टनपेक्षा जास्त क्षमता असणाऱ्या वाहनांना मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून गणेशोत्सवात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. पाच सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दरम्यान एन एच सहासष्ट वरून अवजड वाहतूक बंद राहणार आहे. गणेशोत्सव सणाला मुंबईकर चाकरमानी तसेच प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी महाराष्ट्र शासन गृह परिवहन विभागाने निर्णय घेतला आहे. गणेशोत्सव काळात अत्यावश्यक माल वाहतूक करणाऱ्या वाहनांना सूट राहणार आहे आणि यामध्ये दूध, पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचे गॅस सिलेंडर, मेडिकल ऑक्सिजन, अन्नधान्य, भाजीपाला आणि नाशवंत माल इत्यादी जीवनावश्यक वाहने वाहून नेणाऱ्या वाहनांना मुभा असणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.